मित्रांनो, आजचं जे पाच लाखाचं मैदान झालं आटपाडीचं, त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी शिरसवडीकरांची रायफल. आज अं, भरपूर बैलानं संघर्ष केला, बैल आजारी पडला आणि आज असा बैलानं कमबॅक केला की त्यानं खरंच रायफलनं ना तुम्हाला दाखवून दिलं आणि प्रेक्षकांना बी त्याच्या चाहत्यांना की मी संपणार नाही, मी असाच कायम पळत राहणार आहे. आज काय सांगचाल शब्द?
काय नाही, बैल आजारी होता. अं, नागटांच्या मैदानात बैलानं गटालाच मार खाल्ला. बैलाच्या पायाला लागलं होतं. बैल अं, दवाखान्यात नेला दोन दिवसापूर्वी, त्याच्यावरती तो सरळ झाला आणि आज पळवला पाच लाखाच्या मैदान.
आता तुम्ही विजयाचा बी काळ बघितलाय, कारण अं, रायफल म्हणले की आता शिरसवडीचं नाव कायम रायफलमुळे निघतंय. विजय बघितलाय आणि पराजय पण बघितलाय. या दोन्ही ज्यावेळेस विजय आणि पराजय होतो त्यावेळेस अं, काय काय ह्या बैलगाडी क्षेत्रात अं, असं बघायला भेटतं की बाबा विजयामध्ये ही बघायला भेटलं आणि पराजयात ही बघायला भेटलं.
विजय झाला की काय सगळी माणसं म्हणजे बैलाला लगेच हे करते ती, पण पराजय झाला की कोण मदत बिदत काय करत नाही. म्हणजे जे ते आपलं कानाडोळा करते.
आता बैल अं, शिरसवडीची रायफल म्हणले की एक नंबरात मित्रांनो पाहणारा बैल आहे, पण कधी कधी एक नंबरातल्या बैलांचा बी पडता काळ येतो. त्यावेळेस ज्यावेळेस पडता काळ येतो त्यावेळेस अं, काय शिकवतो तो काळ?
ज्यांना आपण बैल दिलाय ती सुद्धा देत नाही ते बैल पडत्या काळात.
हम्म.
फोन केला तरी उचलत नाही ती, काय करत नाही.
बघा मित्रांनो, या क्षेत्रात अं, आता त्यांच्याकडून शिकाय भेटते. पडता काळ बघितला, काय कायांना फोन केले त्यांनी बैल दिला नाही, पण अं, स संयम ठेवला आणि आज अं, बैलानं ना ह्या आटपाडी तालुक्यात आला आणि पाच लाखाचं इथं सगळ्यात मोठं मैदान भरलेलं. आज तुम्हाला एक नंबर करून दिला. ही सगळी तुमची सहकार्य आहे ती आज तुम्ही गुलालात आहे. आज अं, घरी कसा जल्लोष चाललाय? कारण मी तुमच्या घरी पण आलेलो, मला माहित आहे सगळ्या महिला पण असतात तुमच्या टी व्हीवर बघत असतात.
आम्हाला नाद कमी आहे पण महिलांना जास्त आहे. घरी जल्लोष चालू असतो.
मित्रांनो, सहकारी पण आहे ती, ज्यावेळेस सहकार्य असतात त्यावेळेस हे सगळे यश भेटतं. आज काय सांगचाल, आज एक नंबर?
आज एकच नंबर केला बैलानं आणि आम्हाला वाटलं होतं जरा आजारी आहे बैल, आज काय होतंय, पण त्याच्या अं, नशिबानं आज एक नंबर या बैलानं आम्हाला करून दिला. आज भरपूर खुश आहे आम्ही.
काय सांगचाल तुम्ही आज?
काय नाही, बैलानं जेव्हा मनात होतं आपल्या तसं करून दाखवलं, त्यामुळे आज काय विषयच नाही, एकदम सगळी मनापासून खुश आहेत.
बघा मित्रांनो, संयम ठेवा, तुम्हाला यश कायम भेटणार आहे. यांच्याकडून, ह्या बाह्यांच्याकडून शिकाय भेटतंय. जर संयम ठेवला तर यश हे नक्की मिळणार आहे तुम्हाला. असंच अं, रायफल गुलाला ठेवल, आनंदात ठेवल. आज स्माईल आहे चेहऱ्यावर तुमच्या, हीच मी पण शुभेच्छा करतो. धन्यवाद. मित्रांनो, आज अं, शिरसवडीच्या रायफल सोबत पळाला शेवाळ्या आबांचा पाखऱ्या आज अं, आबा ह्याच तालुक्यातला बैल तुम्ही खरेदी केला आणि आज त्यानं ह्या तालुक्यातलं मोठं मैदान पाच लाखाचं आज एक नंबर मिळवून दिला. कारण अं, या बैलगाडी क्षेत्रात तुम्ही जुने जाणते आणि अं, संयमी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाता. आज ज्यावेळेस संयम ठेवतो त्यावेळेस असं यश भेटतं. किती दिवस अं, गुलाल भेटला नव्हता?
नाही, गुलाल भेटायचा विषय नव्हता, गुलाल भेटत होता, पण संयम ठेवून आम्ही शिरसवडीच्या रायफलचा पायरा आम्ही परत आम्ही तसाच ठेवून पुन्हा एकदा मोठ्या मैदानात तोच त्या एका मेरीने आम्ही आमच्या बैलांवरती, शिरसवडीकरांनी आमच्या बैलावरती आणि आम्ही शिरसवडीकराच्या बैलावरती विश्वास ठेवून परत एकदा हा पायरा केला.
हम्म. हम्म. हम्म.
कारण थोडीशी आमच्याकडनं एक चूक झाली होती पुसेगावच्या मैदानामध्ये, ती आम्ही सुधारली इथं आणि त्याचा परिणाम तुम्ही बघितला. आणि दुसरा विषय असं म्हणताल तुम्ही की बाबा इथनं खरेदी केला तर मी जरेचे दत्ता पाटील यांनी मला तो हा बैल दिलेला आहे.
हम्म.
त्यांची इच्छाच होती की मी बैल घ्यावा म्हणून. त्यांनी यापूर्वी सुद्धा मला बावऱ्या म्हणून एक बैल दिला, त्यांनी माझं नाव केलं आणि हा आता पाखऱ्या दिलाय, हा सुद्धा नाव माझं नाव करतोय आणि दत्ता पाटलाचं सुद्धा नाव करतोय. तर मला ते जे बैल घडवतात त्याच्याबद्दल त्यांचा जो अभ्यास आहे तर त्याच्याबद्दल मला सुद्धा अभिमान वाटतो. आणि माझी माझी त्यांची फार जवळचे ना म्हणजे संबंध पण आणि दोस्ती पण आहे काय. तर ह्या भागाने मला दुसऱ्यांदा एक चांगला बैल दिला, त्याबद्दल ह्या भागाचं मी ऋणी आहे. आणि दत्ता पाटलांनी सुद्धा माझ्यावरती असं प्रेम करून मला बैल दिला, त्याच्याबद्दल मी त्यांचं आभार मानेन.
आबा, आता तुमचा ह्या बैलगाडी क्षेत्रात मोठा हे अनुभव मोठा आहे.
बर.
काय ह्या ज्यावेळेस पराजय होतो, आता विजय पण तुम्ही भरपूर बघितलेत, बैल आपल्या दावणीला झालेत, ज्यावेळेस पराजय होतो त्या पराजयातनं काय शिकाय भेटतं?
पराजयातनं हेच आता मी तुम्हाला आता आमचं पुसेगावचं उदाहरण देऊन तुम्हाला सांगितलं की पुसेगावला आम्ही खांद बदलाय पाहिला होता गाडीचा, तो बदलला नाही. तो जर बदलला असता तर कदाचित आमच्या सेमीचा निकाल काहीतरी वेगळा राहिला असता असं आम्हाला वाटलं. म्हणून आज आम्ही कंटिन्यू तिन्ही फिरं खांद बदलून तशीच गाडी आणली आणि गाडीच्या गतीमध्ये आमच्या अंदाजाने वीस ते पंचवीस टक्के फरक पडल्यामुळे आजचं हे यश मिळालं. आणि पराभव पराभवातून आपण शिकायचं असतं, दुसऱ्याला कमी लेखून किंवा असं हे चालत नाही किंवा कुणाला नावं ठेवून पराभव पचवता येत नाही. तर आपण आपल्या चुका सुधारून आपला पराभव विजयात कसा परिवर्तन करायचा याच्यावरती आपण आपलं मनाचा विचार करून त्या पद्धतीने आपण आपल्या खेळामध्ये बदल केला पाहिजे आणि सरळ खेळलं पाहिजे. सरळ खेळल्यानंतर कधी यश येतच आणि सच्चाईला जय असतो म्हणतात ना तसं.
मित्रांनो, आबांना भरपूर अनुभव आहे, त्यांनी जी सांगितलं ही शब्द ही आत्ताच्या जवान पिढीला शिकण्याजोगा आहे. आबा असाच पाखऱ्या तुम्हाला गुलाल ठेवेल ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.